सोलापूरच्या सात रस्ता परिसरात अपघात, डंपरखाली येऊन दुचाकीवरील वृद्ध जागीच ठार. छत्रपती रंगभवन चौकाकडून सात रस्त्याकडे येणाऱ्या रस्त्यावर नाना नानी बागेच्या जवळ एका डंपरने जोराची धडक दिल्याने दुचाकीसवार जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडली. MH 13 DG 6856 या क्रमांकाच्या डंपरखाली येऊन दुचाकीसवाराचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघातात ठार झालेल्या होंडा डिओ MH 13 CW 3769 हे वाहन होते. बाळासाहेब विश्वनाथराव कुलकर्णी असे या अपघाताचे मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव आहे. अपघात झाल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. अपघातस्थळी तातडीने पोलीस दाखल झाले. त्यांनी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवला. पोलिसांनी अपघातग्रस्तावर डंपर ताब्यात घेतले. या रस्त्यावर अलीकडे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. अपघात झालेल्या ठिकाणाहून थोड्याशा अंतरावर चहाच्या कॅन्टीन आहेत, आईस्क्रीम पार्लर आहेत, वडापावचे दुकान आहेत. त्यामुळे रस्त्यावरच नागरिक वाहने पार्क करतात. यामुळे तर प्रचंड ट्रॉफिक जाम होते आणि अशा प्रकारचे अपघाताच्या घटना घडतात, अशी वल्गना आणि चर्चा सुरू झाली.